AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
महाराष्ट्र शासनाने खरीप हंगाम दोन हजार पंचवीसपासून सुधारित पीक विमा योजना लागू करण्यास मान्यता दिली आहे. सदर पीक विमा योजनेची अंतिम तारीख तीस जुलै दोन हजार पंचवीस असून समस्त शेतकरी बांधवांनी सुधारित पीक विमा योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हा समन्वयक भारतीय कृषी विमा कंपनी गडचिरोलीने केले आहे.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, गडचिरोली जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांना विनंती करण्यात येते की यावर्षी प्रधानमंत्री पीक विमा योजना एक जुलै दोन हजार पंचवीस ते एकतीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत असून या जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांनी या योजनेचा लाभ घ्यावा. या योजनेमध्ये सहभागी होण्याकरिता कर्जदार आणि बिगर कर्जदार दोन्ही शेतकऱ्यांना या योजनेत भाग घेता येईल. कर्जदार शेतकरी हे बँकेशी संबंधित आपल्या ज्या शाखेमध्ये आपला खाता असेल त्या शाखेशी संपर्क साधा आणि बिगर कर्जदार शेतकरी हे आहेत आपण कर सी एस सी सेंटरला भेटी द्या, तिथून तुमचा पीक विमा काढला जाईल. आणि यावर्षी आपल्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये भारतीय कृषी विमा कंपनी कार्यरत आहे, त्याकरिता सर्वांनी लवकरात लवकर पीक विमा काढून घ्यावे ही विनंती.
नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान, अतिवृष्टी, दुष्काळ, पूर, गारपीट, वादळ, कीड आणि रोगराईमुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असते. तसे झाल्यास पीक विमा कंपनी ही भरपाई देणार. ती पीक कापणी प्रयोगाच्या आधारे सरासरी उत्पादन त्या महसूल मंडळाच्या उंबरठा उत्पादनापेक्षा कमी असल्यास नुकसान भरपाई दिली जाणार आहे, असे गडचिरोली जिल्हा समन्वयक भारतीय कृषी विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी सांगितले आहे.